चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, आपलं मराठी नवीन वर्ष. ह्या दिवशी म्हटलं जातं असं की ब्रह्मदेवाने ह्या सृष्टीची उत्पत्ती केली होती. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी अख्खा एक मुहूर्त आहे. या दिवशी कुठलंही काम करताना शुभ मुहूर्त बघावा लागत नाही, कारण हा संपूर्ण दिवस तेवढाच शुभ मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये या गुढीपाडव्याच्या दिवशी घरात धनधान्याची कमतरता भासू नये, घरात आर्थिक तंगी वर्षभर भासू नये म्हणून काही उपाय करायचे आहे, त्याचीच माहिती आपण आज बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम येत्या तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी गुढीपाडवा आहे. अर्थात चैत्र नवरात्रीला आणि रामनवरात्रीला सुद्धा सुरुवात होणार आहे. आपल्या सगळ्यांना ह्या दिवशी महिलांनी आपल्या घरात काही उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे. सुरुवात करूया. सगळ्यात आधी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकावी. असं म्हटलं जातं, एखाद्या शुभदिनी जेव्हा तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकले तर तुमचा शुक्र हा बलवान होतो. आणि रोज शक्य नसेल तर जेव्हाही सणवार येतो तेव्हा चिमूटभर हळद आवर्जून टाकावी. आता रोज ज्यांना टाकणं शक्य होतं त्यांनी रोज करावं, ज्यांना नाही शक्य होत त्यांनी एखाद्या शुभदिनी केलं तरी हरकत नाही, किंवा गुढीपाडवा असो, अक्षयतृतीया असो, ह्या दिवशी करावं. दुसरं, उठल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे. ह्या सेवा सगळ्यांनी करायच्या, स्त्री पुरुष असा कुठलाही भेदभाव नाही. सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची. आणि जर वैज्ञानिकदृष्ट्या बघितलं तर आपण आपण हळद हे खूप चांगलं काम करत असतं आपल्या शरीरासाठी. जे काही जीवाणू विषाणू किटाणू असेल तर त्याचा खात्मासुद्धा होतो. म्हणून हळद अतिशय महत्त्वाची आहे. दुसरं, सूर्याला अर्घ्य देणं, कॉन्फिडन्स वाढवावा, आत्मविश्वास वाढवावा, मान सन्मान मिळावा म्हणून रोज सूर्याची उपासना केली जाते. पण गुढीपाडवा हा सुद्धा आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य देण्यासाठी असतो आणि सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा दिवस मानला जातो. म्हणून सूर्यदेवाची उपासना ह्या दिवशी तेवढीच महत्त्वाची आहे. तिसरं, देवाची पूजा अर्थात आपल्याला करायची आहे. सकाळी उठून स्वतःचं आवरून झाडझूड फरशी घरातली स्वच्छता करून गुढी उभारण्याच्या आधी देवपूजा करावी. अगदी नंतर गुढीना गुढीना उभारायची असते. याचं कारण तुम्हाला सांगते. जेव्हा गुढी आपण जेव्हा आपल्या घरात गुढी आपण उभारत असतो त्याच्या आधी गणपती बाप्पांची पूजा, कुळदेवाचा मान सन्मान म्हणजेच काय, त्यांची पूजा, त्यांच्या साक्षीने गुढी उभारायची असते. गुढी हे चैतन्याचं प्रतीक आहे, गुढी हे मांगल्याचं प्रतीक आहे. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी त्या गुढीमध्ये प्रजापती लहरी खूप जास्त प्रमाणात सामावलेली असते आणि त्या आपल्या आपल्यापर्यंत याव्या म्हणून या दिवशी उपाय आणि सेवा अर्चा करायची असते. आता सेवा तुम्हाला मी नंतर सांगते, आधी आपण उपायाचं बघूया. देवपूजा झाल्यावर नंतर तुम्ही गुढीना उभारायची असते. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करावा, स्वस्तिक काढावं. ह्या दिवशी माता लक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करावा म्हणून उंबऱ्याला हळदीचं लेपन करू शकता.
मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढावं. तुमच्या घरात जर तोरण असेल मग तुम्ही डहाळेचं असतं ज्याला आपण आंब्याचे डहाळे म्हणता त्याचं तोरण लावू शकता, अशोकाचं तोरण लावू शकता किंवा साधं आपलं जे तोरण असतं कवड्यांचं ते सुद्धा तुम्ही लावू शकता. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्हाला करायचं आहे. त्याच्याबरोबर मुख्य दरवाजावर छोटासा दिवा लावा. खूप लोक आहेत की जे ब्रह्ममुहूर्तावर गुढी उभारत असतात आणि त्याच्या आधी देवपूजा करत असतात, म्हणून ह्या दिवशी खरं तर लवकर उठून सगळे नित्यकर्म आपल्याला आवरायचे आहे. ह्या दिवशी ज्या गोष्टी तुम्ही खरेदी करणार आहे, आता ज्या गोष्टी तुम्ही आदल्या दिवशी किंवा एक दोन दिवस आधी खरेदी केली तरी चालेल, पण गुढीपाडव्याच्या दिवशी त्याची पूजा अर्चा करावी. जे तुमच्याकडे आहे, जे तुम्हाला घ्यायची इच्छा आहे त्याची पूजा तुम्ही गुढीपाडव्याला करावी. बऱ्याच कमेंट्स आल्या की ते आम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊ का, भगवान शंकरांची पिंडी घेऊ का. तुमच्याकडे जे नाही आहे ती वस्तू तुम्ही घरात आणू शकता आणि ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी त्याची पूजा करू शकता. बऱ्याच महिलांच्या कमेंट्स आल्या की ते श्री श्रीयंत्राची स्थापना करू शकतो का, तर हो, तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीयंत्राची सुद्धा स्थापना करू शकता. ज्या वस्तू तुम्ही आणणार आहे त्याची तुम्हाला ह्या दिवशी पूजा करायची आहे. आता ही पूजा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. गुढी आधी तुम्ही न उभारली कारण आपल्या बाकीचे पण स्वयंपाक अर्चा बरेच काही कामे असतात, सेवा पण असते, कारण चैत्र नवरात्र सुरू होणार आहे किंवा गुढीपाडव्यांचे पण जे काही उपाय तोडगा सांगितला आहे त्याच्याबद्दलचा व्हिडिओ केलेला आहे. वर्षात वर्षभर कधी धनधान्याची कमतरता भासू नये म्हणून गुढीपाडव्याला चैत्र शुक्ल प्रतिपदेला अन्नधान्याचा एक तोडगा आहे आणि घरात कधीही वाईट बाधा येऊ नये, दृष्ट लागू नये म्हणून सुद्धा तो तोडगा आहे. या संदर्भातली माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे, नक्की बघा. हे सगळं करून झाल्यावर जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्या दिवशी ब्रह्मदेवाने या सृष्टीची उत्पत्ती केली आहे असं म्हटलं जा जातं, म्हणून हा दिवस तेवढाच महत्त्वाचा आहे पूजा अर्चा सेवा उपाय ह्या गोष्टी करण्यासाठी. तर बघा, ह्या दिवशी आपण शिजवलेली हरभऱ्याची डाळ, धने आणि कडुलिंब आणि गुळ याचा नैवेद्य दाखवला जातो. आता हे जर शास्त्रीयरित्या बघितलं तर खरं सांगू का, उन्हाळा खूप जास्त बाधतो, लहान मुलांना काय मोठ्या माण माणसांना पण त्याचा खूप त्रास होतो. तर गुढीपाडव्याच्या दिवशी लिंबाच्या पाल्याला खूप महत्त्व आहे, म्हणून ह्या दिवशी थोडा तरी लिंबाचा पाला चावावा की जेणेकरून उन्हाळा आपल्याला बाधत नाही. जो काही नैवेद्य दाखवलेला असतो गुळाचा आणि हरभरा डाळीचा तो सुद्धा थोडा थोडा खायचा आहे की जेणेकरून आपल्याला उन्हाळा बाधणार नाही. आता जो कडुलिंबाचा पाला आहे, जेव्हा आपण गुढी खाली उतरवतो, गुढीला आपण खाली उतरवतो तर त्या गुढीमध्ये संपूर्ण प्रजापती लहरी खूप जास्त प्रमाणात आकृष्ट झालेल्या असतात. त्याच्यातलं गुढीला जो तांब्या आपण वापरतो, जो कलश आपण गुढीसाठी वापरतो, तर तो कोणी चांदीचा किंवा तांब्याचा, पितळीचा जे तुमच्याकडे आहे किंवा स्टीलचा जो तांब्या असणार आहे तो तुम्हाला जेव्हा गुढी खाली उतरवतो पूजा करून तेव्हा तो तांब्या उतरवायचा आणि त्या तांब्यामध्ये संपूर्ण तांब्याभर गहू किंवा तांदूळ ह्या दिवशी केलेले दानधर्म. एक सांगू का तुम्हाला, गुढीपाडव्याच्या दिवशी एका चांगल्या गोष्टीची सुरुवात केली केली ना तर ते आयुष्यभर आपल्यासोबत असतं. मग कोणी गृहप्रवेश करतं, कोणी गाड्या घेतं, कोणी सोनं नाणं घेतं, प्रत्येक जण आपापल्या इच्छेने घेतं. पण का घेतं? कारण याच्यात आपल्या याची आपली प्रगती होते, याच्यात वाढ होत असते, कमी नाही होत. म्हणून गुढीपाडवा म्हटलं की लोकांची खरेदी अर्धी बरेच काही आता गोष्टींचे लोकांचे प्लॅन असतील. पण ह्या दिवशी दानधर्माला पण खूप महत्त्व आहे. जेवढं मी देणार तेवढं मला मिळेल. मग मी चांगलं देणार तर चांगलं मिळेल, वाईट देणार तर मला वाईट मिळेल. म्हणून या दिवशी दान धर्मालाही महत्त्व आहे. त्या प्रजापती लहरी त्या तांब्यामध्ये खूप जास्त प्रमाणात समाविष्ट झालेल्या असतात. त्याच्यामध्ये तुम्ही गहू, तांदूळ, कुठलंही धान्य, एक धान्य गहू, तांदूळ, डाळ जे तुमच्या घरात अवेलेबल आहे ते संपूर्ण भरून तुम्हाला ते त्याच्यावर आता समजा गहू घेतले मी किंवा किंवा मी तांदूळ घेतले, त्या तांब्याच्या कलशामध्ये ते सगळं भरायचं आहे. त्याच्यावर दोन हळकुंड दोन हळकुंड ठेवायची आहे आणि यथाशक्ती दक्षिणा, अगदी तुम्ही दोन चार पाच सहा रुपये काय असेल ते यथाशक्ती दक्षिणा ठेवायची आहे. हे तुम्हाला देवासमोर ठेवायचं आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्याकडनं फुल ना फुलाची पाकळी एखाद्या गरजूला मी दान करत आहे. असं आपण देवाला प्रार्थना करायची, संकल्प करायचा की मी हे दान करत आहे. आता मग तुम्ही त्याच दिवशी दान केलं, आपल्याला मदत करणारा येणारा ताई असेल किंवा जवळ जवळपास दान करतानाही समोरचा तेवढा महत्त्वाचा असावा, त्याला त्या दानाची गरज असणं महत्त्वाचं आहे. नाही ते एखाद्याकडे भरपूर आहे त्याला दान करण्यात काही अर्थ नाही. आणि काही काही लोकांना खूप थोडासा अहंकार असतो, तर मग अशा लोकांना नाही, जो गरजू आहे, ज्याला गरज आहे अशा व्यक्तीला दान करावं. मग तो सगळा तांब्या तांब्याचा कलश म्हणजे तांब्या दान नाही करायचा आहे तुम्हाला, जे काही धान्य आहे, जी काही दक्षिणा आहे आणि जे काही हळकुंड आहे ते तुम्हाला एखाद्या गरजूला दान करायचं आहे. त्याच दिवशी केलं तरी चालेल, कारण गुढी आपण उतरल्यावर भरून ठेवायचं सगळं जे धान्य आहे अगदी दहा पाच मिनटं, आणि मग तुमच्याला तुम्हाला मदत करणार येणारा ताई असेल तर त्यांना म्हणा बाई आज तुम्ही हे घेऊन जा. अगदी त्या दिवशी नाहीच जमलं तर दुसऱ्या दिवशी केलं तरी चालेल. अर्थात प्रगट दिन आहे महाराजांचा, पण त्या दिवशी केलं तर अतिशय उत्तम, कारण प्रगट दिनाचं तेव्हाही आपलं दानधर्म होणारच आहे. पण ज्यांना गुढीपाडव्याच्या दिवशी हे करणं शक्य होत नाही तर हे आपल्याला गुढीपाडव्याच्याच दिवशी जर तुम्ही दान केलं तर अतिशय चांगलं आहे. तर हा झाला पहिला उपाय. अर्थात तांब्या दान करायचा नाही, आधी सांगते, ते तुम्ही दान केल्यावर एखाद भांड्यात, एखाद्या प्लॅ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घ्या आणि मग त्या गरजूला तुम्ही दान करू शकता. दुसरं, जे आपण कडुलिंबाचा पाला असतो तर तो कडुलिंबाचा पाला खूप महत्त्वाचा असतो. ह्या दिवशी त्या कडुलिंबाच्या पालाचे आपल्याला विविध उपाय करायचे असतात. पहिला उपाय तुम्हाला सांगते, कडू क कडुलिंबाचा पालाची आपण खूप मोठी फांदी घेणार, त्या फांदी त्या फांदी सगळी पूजा झाल्यावर ती फांदी काढायची. सर्वप्रथम कडुलिंबाचा पाला जेव्हा आपण गुढीला लावतो तेव्हा तो स्वच्छ धुतलेला असतो. नंतर धुवून झाल्यावर आपण जेव्हा ती गुढी खाली उभं खाली घेतो तेव्हा प्रत्येकाने थोडा थोडा तो एक एक कडुलिंबाचा पाला आपण खायचा असतो. हे झालं पहिलं. दुसरं, ह्या दिवशी धनधान्यामध्ये तो कडुलिंबाचा पाला आपण ठेवायचा थोडं थोडं. आता जर सायंटिफिकली बघायला गेलं तर कडुलिंबाचा पाला जेव्हा आपण धनधान्यामध्ये ठेव ठेवतो तर कीड लागत नाही. आणि जर आध्यात्मिक केलं तर ज्या काही ब्रह्मदेवाच्या प्रजापती लहरी त्या लिंबाच्या पाल्यामध्ये आकृष्ट झा झालेल्या असतात आणि जेव्हा त्या लिंबाच्या पाल्याचा वापर आपण आपल्या धनधान्यामध्ये करतो तेव्हा वर्षभर घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. तुम्ही बघा, खूप पगार आहे, सगळं चांगलं आहे, पण कधी कधी असं होतं की गहू संपले, तांदूळच संपले, पीठच संपलं, अशा गोष्टी घडतात. आणि खरं तर घरात अन्नधान्याचा साठा भरलेलाच असावा. आणि आजकाल असं झालं आहे की खूप कीड लागते आणि खूप धान्य खराब होतं, म्हणून आपण काय करतो, वेळेवर आणतो आणि अगदी दोन पाच किलो आणतो आणि ते भरतो आणि कधी कधी ते सुद्धा खराब होतो. आणि म्हणून याच्यासाठी खराब होऊ नये किंवा त्याची वाढ व्हावी म्हणून ते लिंबाचा पाला तुमच्या कडधा तुमच्या धान्यामध्ये, अगदी कडधान्य असो धान्य असो, त्याच्यात तुम्हाला थोडं थोडं ठेवायचं आहे. तिसरं काय करायचं, लिंबाच्या पाला लिंबाचा पाला एक एक पान घ्यायचं आहे, एकवीस पानं घ्यायची. किती? एकवीस पानं तुम्हाला लिंबाच्या पाल्यांचे घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये दोन चार रुपयाचे नाणे ठेवायचे. आता एक एक रुपयाचं नाणे ठेवा, म्हणजे एक एक रुपयाच्या एकवीस तुम्ही कॉईन ठेवा. कॉईन माहिती ना, एक एक रुपयाचे कॉईन ठेवा किंवा पाच पाच रुपयाचे कॉईन ठेवा, दहा दहा रुपयाचे कॉईन ठेवा, अगदी एक कॉईन ठेवा, दोन कॉईन ठेवा, पाच कॉईन ठेवा. तुम्हाला जेवढे घरात चिल्लर राहील तुमच्या तेवढे एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये तीन चार सॉरी एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये एकवीस लिंबाचे पालं तुम्हाला घ्यायचे आहे. एकवीस लिंबाचा पाला, पानं पानं लिंबाचं पानं तुम्हाला एकवीस घ्यायचे आहे. आणि एक रुपया ठेवा, पाच रुपये ठेवा आणि चिल्लर जेवढे असेल चिल्लर तीन चार पाच रुपये दहा रुपये जेवढं असेल तेवढं तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि ही सगळी ती पिशवी किंवा तो डबा तुम्हाला तुम्ही डब्यातही ठेवू शकता किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पण ठेवू शकता. हे सगळं तुम्हाला लॉकरमध्ये ठेवायचं आहे, तुमच्या घरातल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं म्हटलं जातं की आर्थिकदृष्ट्या जे कोणी गुढीपाडव्याच्या दिवशी जर हा कोणी ना उपाय करेल तर त्याच्यातली जी काही आर्थिक संकट आहे किंवा घरात पैशाची चणचण आहे तर ती कमी होण्यास मदत होते असं म्हणायला हरकत नाही. मागच्या वर्षी ज्यांनी हा उपाय केला असेल, कारण लिंबाचा पाला लवकर खराब होतच नाही, मागच्या वर्षी ज्यांनी हा आहे ना प्रयोग केला असेल त्यांनी तो पाला काढून घ्यावा आणि नंतर ते कॉईन तुम्ही नवीन पाल्यामध्ये ठेवू शकता किंवा ज्यांना नवीन नव्याने करायचं असेल तर त्यांनी सुद्धा एकवीस पानं घ्या, त्याच्यामध्ये एक दोन तीन चार रुपयाचे कॉईन टाका आणि ते तुम्ही तिजोरीत ठेवा, वर्षभर ठेवायचं, लिंबाचा पाला खराब होत नाही.
तुम्ही वर्षभर ठेवलं आणि जर तुम्हाला वाटलं की खूपच खराब होत आहे किंवा काही खराब होत आहे तर तुम्ही तो काढून विसर्जित करू शकता. पण होतच नाही, कारण मी माझ्यावरनं सांगते तर तो काही होत नाही, खराब होत नाही. आणि एखाद्या प्लास्टिकच्या डब्यात वगैरे ठेवलं तरी सुद्धा तो खराब होत नाही. तर हा जो एक उपाय आहे जो वर्षातून तुम्हाला एकदाच करायचा आहे. जे काही उपाय सांगितला आहे हे गुढीपाडव्याच्याच दिवशी करायचे असतात. अर्थात मासिक धर्म सुद्धा विटाळ असेल तर तुम्हाला हे उपाय करता येणार नाही. पण एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर नवऱ्याला सांगा, मुलाला सांगा की बाबा कर रे कर रे, थोडीशी विनंती केली तर ते पण आपल्यासाठी उपाय करतात. तर हे काही उपाय होते जे तुम्हाला फक्त आणि फक्त गुढीपाडव्याच्याच दिवशी करायचे असतात. आता सेवा, नवीन वर्षाच्या स्वागताची सेवा तर झालीच पाहिजे आणि ती होणारच, कारण ज्या महिलांचे एकवीस स्वामीचरित्र सारामृताचे पारायण चालू आहे तर त्यांची ती सेवा घडणार. ज्यांना दुर्गा सप्तशती पारायण करायचं असेल तर त्यांची पण ती सेवा घडणार. आता ज्यांना बिचारांना काहीच करणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी सांगते. सर्वप्रथम नवीन वर्ष आहे आपलं मराठी नवीन वर्ष, आपल्याला छान पद्धतीने आपण गुढीपाडवा होणार, खरेदी करणार, काय ज्या गोष्टी करणार, पण दिवसभरात गुरूंची माळ एक माळ तरी श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणावी. न तुम्ही सेवा करत असताना, घरात काम करत असताना विष्णू सहस्त्रनाम आपण आपणच एक शिस्त लावायची, आपणच एक वळ वळण लावायचं घराला की रोज उठल्यावर माझ्या घरात विष्णू सहस्त्रनाम मी ऐकणार तरी, नाही माझं पठण होत तरी मी ऐकणार तरी, काम करत असताना गाणे लावता काहीतरी लाव लावत असतो त्याच्यापेक्षा विष्णू सहस्त्रनाम आणि हनुमान चालीसा. तुम्हाला सांगते हे वर्ष संपूर्ण मंगळाचं आहे, तर आपण हनुमान चालीसाचं पठण केलं तर जा जास्तीत जास्त तुम्हाला फायदा होईल. ज्यांना शनीची साडेसाती आता संपणार आहे, ज्यांना पणवती सुरू होणार आहे, तर त्यांनी सुद्धा रोज हनुमान चालीसा पठण करणं, श्रवण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुमच्या घरातही तुम्ही रोज हनुमान चालीसा, रामरक्षा, श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रम याचं तुम्हाला ऐकायचं आहे अगदी गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा. आता देवीची सेवा करणार असेल किंवा नसेलही करणार तरी त्या दिवशी एक माळ गुरूंची म्हणजे श्री स्वामी समर्थ नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच या मंत्राचा आवर्जून जप करावा. त्याच्याबरोबर तुम्हाला विष्णू जगाचं पालन करणारे भगवान विष्णूंची सेवा काय व्यंकटेश स्तोत्रम एकदा तरी पठण करा, लक्ष्मी स्तुत स्तोत्रम श्रीसुक्तम एकदा तरी पठण करा. अगदी दिवसभरात कधीही तुम्ही सेवा करू शकता, जसं जमेल तसं. पण हा दिवस आहे माझ्या माझं मराठी नवीन वर्षाचं मी एक नियम अटी करणार आहे की हे नवीन वर्षाची सुरुवातच सुरुवात चांगली तर शेवट नक्की चांगला होतो. तर ह्या नवीन वर्षात नवीन मराठी नवीन वर्षाची सुरुवात मी सेवेने करणार आहे, चांगल्या गो गोष्टी करणार आहे, वाईट गोष्टींचा त्याग करून करणार आहे, चांगल्या गोष्टी मी स्वतःमध्ये आणि माझ्या घराला पण शिस्त लावणार आहे. तर ज्या काही सेवा छोट्या मोठ्या तुम्हाला करता येईल, गुरूंची असेल, कुलदेवांची असेल, कुलदेवीची असेल, मग तुम्ही विष्णू सह सहस्त्रनाम आहे, श्रीसुक्तम आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, नवार्णव मंत्र आहे, कुबेर मंत्र आहे, अगदी पाच पाच वेळा अकरा अकरा वेळा जरी तुम्ही पठण केलं, सगळ्यांच्या साक्षीने सगळ्या देवांची कृपा आपल्यावर असावी. आणि हे नवीन मराठी न नवीन वर्ष माझ्या कुटुंबाला, माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना, या विश्वाला नक्कीच चांगलं जाणार आहे. कधी कोणावर संकट, दुःख, त्रास येऊ देऊ नये आणि जरी आलं तरी महाराज तार तारणारे आहे. करता करविता ते तुम्ही, मी फक्त निमित्त मात्र. तर ह्या काही जे सेवा सांगितल्या आहे, जे काही उपाय सांगितले आहे ते आवर्जून करा. उपाय वर्षातून एकदाच आहे म्हणून हे करायला विसरू नका. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.